हा हॅलो दादा, जय Maharashtra.
हा, जय Maharashtra.
माझ्या मुलाला बोला मी.
हा.
ते 2 दिवस झालं तुमचे व्हिडिओ बघताय, म्हणते दादाला बोलल्याशिवाय मी जेवण करत नाही.
हम्म.
हा 2 दिवस झालं ते जेवत नाही, त्याला एक मिनिट बोला बरं.
हॅलो.
बोल रे बेटा.
जय महाराज दादा.
जय महाराज बेटा, जय Maharashtra. काय चाललं तुझं?
काहीच नाही.
शाळेत जातो का नाही?
जातो.
कितवीला आहे रे बा?
पहिलीला.
पहिलीला आहेस? मला बघितलं तू? कुठं?
खांबाळ्याला आलते की.
बर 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 बर, चालतंय. मग ये, तू कधी येणार Hingoli ला?
येतो मोठं झालं.
बर बर, आल्यावर भेटा ये मला. चल बेटा, जय Maharashtra. आता जेवण कर.
जय Maharashtra.
जय Maharashtra.
जय महाराज, जय Maharashtra. ओके.
ठीक आहे दादा, ते शाखा ओपनिंग करायला आलते ना तुम्ही खांबाळ्यात?
हा हा.
हा, त्यावेळेस त्यांच्यासोबत फोटो काढले होते तुमच्यासोबत.
बर बर.
हा, तुमच्या फक्त व्हिडिओला त्याला एक तुमचा दररोज संध्याकाळी जेवायच्या अगोदर एक तरी स्टेटस दाखवा लागेल किंवा तुमचा व्हिडिओ किंवा फोटो.
<laughs>
त्याच्यानंतर त्याच्या मम्मीला म्हणते, मम्मी दादाचा फोटो बघितला, आता मला जेवायला वाढ.
चल, धन्यवाद.
एवढा चाहता येत होता तुमचा.
चल, धन्यवाद.
त्याला येतो दादा, मला वेळ भेटला तुम्हाला भेटायला घेऊन येतो.
Thank you. या या. जय Maharashtra.
हो ठीक आहे. जय Maharashtra दादा, जय Maharashtra.